ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचा हम सब एक है, हम सब एक है. जेवळी येथील भ्याड हल्ल्याचा निषेध असो, निषेध असो.
हे आंदोलन आहे ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचा. लोहारा तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयासमोर सुरू झालेलं धरणे आंदोलन आता चौथ्या दिवशी दाखल झालं आहे.
ग्रामसेवक संघटनेचा, ग्रामसेवक संघटनेचा.
लोहारा तालुक्यातील मौजे जेवळी येथे दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायत अधिकारी श्रीमंत जगदाळे यांच्यावर भ्याड हल्ला झाला होता. या घटनेचा निषेध म्हणून आणि दोषींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन DNE तालुक्याच्या वतीने हे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामपंचायत जेवळीची विशेष ग्रामसभा चालू असताना ग्रामपंचायत अधिकारी श्री जगदाळे ST यांना तेथील ग्रामसभेमध्ये काही लोकांनी ग्रामसभा चालू असताना मारहाण केली. त्या संदर्भात पोलीस स्टेशन लोहारामध्ये रीतसीर तक्रार दाखल केली असून अद्याप आरोपींना अटक झालेली नाही. त्यामुळे ग्रामपंचायत अधिकारी संघटना <clears throat> सोमवार दिनांक 14 ऑगस्टपासून ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे सदरील घटनेच्या भ्याड हल्ल्यातील जे आरोपी आहेत त्यांना अटक करावे म्हणून धरणे आंदोलन चालू केलेले आहे. आजचा चौथा दिवस आहे. सतत ग्रामपंचायत अधिकारी संघटना दररोज पंचायत समितीच्या समोर येऊन धरणे आंदोलन करत आहे आणि त्या आरोपींना अटक करण्याबाबत मागणी करत आहे. परंतु पोलीस प्रशासन अद्याप सदरील घटनेच्या आरोपींना अटक केलेली नाही. या घटनेचा संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध आम्ही व्यक्त करतो आहे.
हमारी युनियन अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. ग्रामसेवक संघटनेचा, ग्रामसेवक संघटनेचा.
या झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर ग्रामपंचायतचे सर्व अधिकारी दिनांक 18 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायतचे सर्व कामकाज करून सकाळी 11 नंतर पंचायत समिती कार्यालयासमोर लोहारा येथे धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत.
आज या धरणे आंदोलनाचा चौथा दिवस असून या धरणे आंदोलन प्रसंगी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी पदाधिकारी काय सांगतात ते पाहूया लोहारा टाइम्सवर.
जी विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती, तेथे आमचे सहकारी बांधव श्री जगदाळे साहेब, ग्रामपंचायत अधिकारी यांना जेवळी ग्रामसभेत झालेल्या मारहाणीच्या निषेधात आम्ही लोहारा तालुका ग्रामपंचायत अधिकारी संघटना DN 136 यांच्यामार्फत जे धरणे आंदोलन सुरुवात करण्यात आली आहे. जोपर्यंत मारहाण करणारा आरोपीस अटक होत नाही, तोपर्यंत आमचे हे काम बंद आंदोलन चालू राहील.
आज या धरणे आंदोलनाचा चौथा दिवस असून पुढे या आंदोलनाचा कोणता टप्पा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पाहूया आंदोलनातील काही क्षण.
2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये जेवळी येथे विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. ग्रामसभेचे कामकाज चालू असताना जेवळी येथील काही लोकांनी आमचे ग्रामपंचायत अधिकारी जगदाळे SD यांना ग्रामसभेतच मारहाण केली. त्यामुळे आम्ही हे धरणे आंदोलन दिनांक 14/8/2025 पासून चालू केले आहे. आज त्याचा चौथा दिवस आहे आणि आम्ही सर्व सर्व ग्रामपंचायत अधिकारी यात सहभागी आहे, तालुक्यातील सहभागी आहेत. जनतेचे सर्व कामे करून आम्ही हे आंदोलन करत आहोत.
जेवळी येथील विशेष ग्रामसभे दिवशी आमचे सहकारी ग्रामपंचायत अधिकारी जगदाळे साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे, तो अतिशय निंदनीय आहे. ग्रामसभेला संरक्षण असून देखील आमचे ग्रामपंचायत अधिकाऱ्यावर भ्याड हल्ला झालेला आहे. अशा घटना वारंवार होते, त्या होऊ नये यावर प्रशासनाने ग्रामपंचायत अधिकाऱ्याला संरक्षण द्यावे आणि असे जे कृत्य होत आहेत ते होऊ नये, थांबवावे आणि आरोपीला तात्काळ अटक करावे. आम्ही लोहारा ग्रामपंचायत अधिकारी संघटनेच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो.
विशेष ग्रामसभेच्या निमित्त आयोजित केलेल्या ग्रामसभेत सचिव ग्रामपंचायत अधिकारी आमचे सहकारी श्री जगदाळे मामा यांना काही गावगुंडांनी किंवा गावातल्या लोकांनी धमकी व मारहाण केली. या घटनेचा निषेध करण्यासाठी व त्यांना अटक करण्यासाठी आरोपींना आम्ही ग्रामपंचायत अधिकारी लोहारा यांच्यातर्फे तीव्र धरणे आंदोलन करत आहोत व आरोपीला अटक होईपर्यंत आमचे धरणे आंदोलन चालू राहील.
पंचायत समिती लोहारा येथे ग्रामपंचायत अधिकारी जिल्हा तालुका संघटना लोहारा यांच्या वतीनं जेवळी येथील ग्रामसभेत झालेल्या ग्रामपंचायत अधिकारी जगदाळे मामा यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी असहकार आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. तरी आम्ही कसल्याही पद्धतीचं प्रशासनाला सहकार्य करणार नाहीत, कुठलं रिपोर्टिंग नाही, कुठल्या मिटिंगला आम्ही हजर राहणार नाहीत. पण गावातील सर्व ग्रामस्थाचे कुठलंही काम आम्ही अडवणार नाही आणि जोपर्यंत ह्या आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत हे आमचं असहकार आंदोलन प्रशासनाच्या विरोधात कायम राहील.